श्रोते हो नमस्कार. आज मी आपणास तुकाराम महाराजांचा एक विशेष अभंग ऐकवणार आहे. त्याआधी भावार्थ बघूया. दह्याची अंगी निघे ताक लोणी, एका मोले दोन्ही मागू नये. दह्यापासूनच ताक आणि लोणी निघते, परंतु गुणानुसार कार्यानुसार त्या दोघांचे मोल म्हणजे किंमत सारखी ठरू शकत नाही. लोण्यापासून तूप होते व ते खूप काळ टिकते, तर ताक काही काळाने नासून जाते. पृथ्वीचे पोटी हिरे गारगोटी. हिरा फार कठीण असतो, त्यावर पैलू पाडले तर तो विशेष चमकतो, त्यानुसार त्याचे मोल ठरते. गारगोटी दगडावर घसवटली तर एखादी ठिणगी निघते व कालांतराने तिचे तुकडे होतात. आकाशाचे पोटी चंद्र तारांगण. पौर्णिमेचे चंद्र पूर्ण प्रकाश देतो तर चांदण्या सौम्य प्रकाशात लुकलुकतात. परंतु माणसाची विचारसरणी अशी आहे की एकाच आईच्या पोटी जन्माला आलेली दोन मुले दिसायला सारखी, एक पोलीस बनतो व दुसरा चोर बनतो, असे का? समर्थ म्हणतात, हे सर्व गुणापाशी गती, सगुण भाग्यश्री भोगती, अवगुणास दरिद्री प्राप्ती यात संदेह नाही. तुकाराम महाराजांनी एवढी उदाहरणे दिली ती म्हणजे तुका म्हणे जगी संत आणि जन दोन्हीशी समान मानू नये यासाठी. संत आणि जन दिसायला सारखेच, पण तुकाराम महाराज म्हणतात संत तोची जाणा जगी, दया क्षमा ज्याच्या अंगी. समर्थ म्हणतात करा करी वृत्ती जो संत तो संत जाणा, ज्याच्याकडे सद्विवेक सतत जागृत असतो. बुडते हे जन न देखवे डोळा, असा ज्यांचा भाव आणि ज्यांचा देवाचरणी पूर्ण भाव. जनामध्ये यामधील कोणती गोष्ट पूर्ण नसते, त्या उलट त्याकडे अवगुणांची समृद्धी आणि विषयांची आसक्ती जास्त असते. मग ते संतांच्या समान कसे होतील बरं? तर आता तो अभंग आपण गायन रूपाने ऐकूया.
Dehachiye Angi Nighe Tak Loni, दह्याचीये अंगी निघे ताक लोणी, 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 दयाची अंगी निघे ताक लोणी, दयाची अंगे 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 निघे ताक लोणी. एका मोले दोन्ही मागू नये, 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 मागू नये. दयाची अंगी निघे ताक लोणी, दयाची अंगी निघे ताक लोणी, दयाची अंगी निघे ताक लोणी. पृथ्वीचे पोटी हिरेगार गोटी, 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 दोन्हीसी संपुटी घेऊ नये, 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 घेऊ नये. दयाची अंगी निघे ताक लोणी, दयाची अंगी निघे ताक लोणी, दयाची अंगी निघे ताक लोणी. आकाशाचे पोटी चंद्र तारांगण, आकाशाचे पोटी चंद्र तारांगण, आकाशाचे पोटी चंद्र तारांगण, आकाशाच्या पोटी चंद्र तारांगण, आकाशाचे पोटी चंद्र तारांगण, दोन्हीशी समान विलोकू नये, दोन्हीशी समान विलोकू नये,
दोन्हीशी समान
विलोकू नये,
दोन्हीशी समान
विलोकू नये, दोन्हीशी समान विलोकू नये, विलोकू नये. Dehachiye Angi Nighe Tak Loni, Dehachiye Angi Nighe Tak Loni, Dehachiye Angi Nighe Tak Loni. तुका म्हणे जगी संताणी जन, तुका म्हणे जगी संताणी जन,
तुका म्हणे जगी
संताणी जन, तुका म्हणे जगी संताणी जन, तुका म्हणे जगी.
तुका
तुका म्हणे जगी, तुका म्हणे जगी संतानी जन, तुका म्हणे जगी
संतानी जन,
तुका म्हणे जगी संतानी जन, दोन्हीसी समान मानू नये, दोन्हीसी समान मानू नये,
दोन्हीसी समान
मानू नये, दोन्हीसी समान मानू नये, दोन्हीसी समान मानू नये, मानू नये. दयाची अंगी निघे ताक लोणी, दयाची अंगी निघे ताक लोणी, दयाची
निघे ताक लोणी.
एका मोले दोन्ही मागू नये, एका मोले दोन्ही मागू नये, मागू नये. दयाची अंगी निघे ताक लोणी, दयाची अंगी निघे ताक लोणी, दयाची अंगी निघे ताक लोणी, निघे ताक लोणी, निघे ताक लोणी.